Hi everyone, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अशी झटपट चकली बनवणार आहोत की ती बनवायला फक्त 15 ते 20 मिनटं लागतात. तर हिला ना भाजणीची कटकट आहे ना खूप साऱ्या साहित्याची गरज आहे. घरच्याच साहित्यामधून आपण ही बनवू शकतो. ती सुद्धा खुसखुशीत मस्त काटेरी अशी चकली तयार होते. तर ही चकली आपण सकाळचा नाश्ता, इव्हिनिंग स्नॅक्स किंवा मुलांच्या शॉर्ट ब्रेकच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो आणि ही चवीला सुद्धा खूप छान लागते. तर या चकलीसाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागतं आणि पटकन सुद्धा होते. तर अशाच या माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओज तुम्ही लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, कारण माझे असेच हेल्दी आणि झटकन पटकन होणारे व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर या चकलीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहेत. ही चण्याची डाळ आहे जी आपण चिक्कीमध्ये वगैरे सुद्धा वापरतो. इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हिंग आणि थोडी हळद घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहेत 1 चमचा, 1 चमचा बडीसोप घेतलेली आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि तेल घेतलेलं आहे. आता इथे मी ह्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. ह्याच वाटीने मी इथे हे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे जे सामान आपण घेतलेलं आहे, हे जे मी सामान घेतलेलं आहे म्हणजे तीळ, बडीसोप आणि ओवा, तर हे मी सगळं सामान थोडंसं रोस्ट करून घेतलेलं आहे. आपण असंचही घेऊन शकतो, पण मी पावसाळा असल्यामुळं ते थोडंसं सामान दमट असण्याची शक्यता असते, कारण दुकानातून कितीही सामान व्यवस्थित आणलं तरी ते थोडंसं पावसाळ्यामध्ये त्याला मॉइश्चर पकडतं आणि ते दमट असतं. म्हणून खूप जास्त नाही, पण पॅन थोडा गरम करून घेतल्यावर त्यावर 1 ते 2 सेकंदासाठी आपण हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे डाळवंसुद्धा आणि हे पोहेसुद्धा.
आणि मग आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आता मी हे डाळवं थोडेसे रोस्ट करून घेतलेले आहेत, ते मिक्सरमधून काढून घेते. तर हे पहा, आपलं डाळव्यांचं वाटून झालेलं आहे. हे आपले पोहे झालेले आहेत. तर मी इथे या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये पाव वाटी तेलाचं कडकडीत मोहन घ्यायचं आहे. तर पाव वाटीमध्ये 5 चमचे तेल बसतं. तर आता आपण ते मोहन तयार करायला ठेवूया. तोपर्यंत बाकीचे पिठं घालून घेऊया. हे तांदळाचे पिठे घातलेले आहे. लाल तिखट 1 चमचा, ओवा मी भाजून घेतलेला आहे म्हणून तो आपण असा क्रश करून घेऊया. ह्याची टेस्ट खूप छान येते. बडीसोपसुद्धा आपण तशीच क्रश करून घेऊया हातावर, कारण मी थोडीशी रोस्ट केलेली आहे. आपण बाकी मटेरियल भाजलेलं नाही आहे म्हणून ह्याची चव खूप छान येते. आता आपण जी मोहनसाठीचे तेल ठेवलेलं आहे तर हे मसाले आपण त्यामध्ये सुद्धा घालू शकतो किंवा नॉर्मल पिठामध्ये सुद्धा मिक्स करू शकतो. तीळ घालूया, चवीनुसार मीठ, हे छान मिक्स करून घेऊया. आता मी अगोदर म्हटल्याप्रमाणे आपण हे सुक्या पिठामध्ये सगळे मसाले मिक्स करू शकतो किंवा आपण जे तेलाची फोडणी देतो त्यामध्ये सुद्धा टाकू शकतो किंवा आपण जे पाणी घेणार आहेत, जे गरम पाणी घेणार आहेत त्यामध्ये सुद्धा घालू शकतो. आता हे मसाले आपण चमच्याने सगळे मिक्स करून घेतल्यावर हाताने सुद्धा त्यावर छान चोळून घेऊया. मोहन टाकून झाल्यावर कशा प्रकारे करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे छान मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये मी हे मोहन करून तयार करून घेतलेलं आहे. तर आता मी हे या पिठामध्ये घालत आहे. गरम आहे त्यामुळे हे आपण अगोदर चमच्याने मिक्स करूया.
या मोहनामुळेच आपली चकली छान कुरकुरीत आणि खमंग अशी कुरकुरीत होते. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. आता हे थंड झाल्यावर आपण छान हाताने त्याला चोळून घेऊया. हे पहा, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे मोहन घातलेलं आहे ते आणि मसाले या पिठामध्ये पूर्ण मिक्स झाले पाहिजेत. हे पहा, तर आपलं मोहन परफेक्ट आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण हे जे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे त्याची अशी आपण हातामध्ये पकडल्यावर अशी मूठ तयार झाली पाहिजे. म्हणजे आपलं जे आपण पिठामध्ये मोहन टाकलेलं आहे ते आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी घालत आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच घालूया. गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला मीठ आणि तिखटाचं प्रमाण एकदम व्यवस्थित घालायचं आहे, कारण जर मीठ जास्त झालं तर चकलीला टेस्टच येणार नाही आणि खूप जास्त तिखट झाली तर तरीसुद्धा. म्हणून तुम्हाला खूप जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट जास्त घालू शकता. मी इथे 1 चमचा तिखट घातलेलं आहे. आता हे मी छान हाताने मळून घेते. चमच्याने करताना हाताने मळून घेतल्याशिवाय पाण्याचा अंदाज येत नाही.
छान मळून घ्यायचं आहे. मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे, थोडंसं अजून लागेल. 1.5 वाटीपेक्षा थोडं जास्त म्हणजे 1.75 वाटी पाणी लागलेलं आहे. हे पहा, आपल्याला हवं तसं पीठ तयार झालेलं आहे. आता हे छान मळून घेऊया. आपण जी सोप टाकलेली आहे त्याचा यावर किती छान ग्रीन असा हे दिसतोय, तुम्ही पाहू शकता. इथे मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेला आहे आतून. यामध्ये आता पिठाचा एक गोळा घेऊन तो परत एकदा 2 सेकंद मळून मग यामध्ये टाकायचा आहे. तर असा हा गोळा आपण या सोऱ्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता झाकण बंद करूया. खूप जास्त चकल्या पाडून घ्यायच्या नाहीयेत, थोड्याच चकल्या पाडून घेऊन तळून घ्यायच्या आहेत. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चकल्या तळून घेऊया. तर ही पहा आपली चकली छान तयार होतीये. तेलावरचे येणारे बुडबुडे थांबलेत म्हणजे आपली चकली एका साईडला झालेली आहे. तर आपण या चकल्या काढून घेऊया. अशाच प्रकारे दुसऱ्या ज्या आपण बनवलेल्या आहेत त्यासुद्धा तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता कशा काटेरी छान चकल्या तयार झालेल्या आहेत.
मी हातानेच टाकत आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा आपलं उलथणं येतं ना भाकरीसाठी वापरतो तो, त्याच्याने टाकू शकता. एका वेळेस खूप जास्त चकल्या आपल्याला टाकायच्या नाहीयेत. आता इथे तुम्ही पाहू शकता खूप जास्त आपण तेलामध्ये जर चकली टाकली तर त्या चकलीचा शेप बिघडतो. हा पहा, हा दोन्ही ह्या जोडल्या गेलेल्या आहेत आणि ही चकली थोडी वाकडी झालेली आहे, म्हणून तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच चकल्या टाकत जा. तर या पहा आपल्या चकल्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. कसा कुरकुरीत आवाज येतो की नाही, या पहा किती छान तयार झालेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Archana's Art of Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.